साताऱ्यात फॉर्मिंग ज्वेलर्सकडून महिलांची फसवणूक, सोशल मीडिया ऑफरच्या आडून हजारो महिलांची निराशा, दुकानदार फरार. सातारा, दिनांक बावीस सप्टेंबर. साताऱ्यातील एका फॉर्मिंग ज्वेलर्स दुकानदाराने सोशल मीडियावर इंस्टाग्राम फॉलो करा आणि गिफ्ट मिळवा अशी आकर्षक ऑफर जाहीर करून हजारो महिलांची फसवणूक केल्याचा गंभीर आरोप महिलांनी महिलांकडून करण्यात आला आहे. दुकानदाराने जाहिरातीद्वारे सांगितले होते की, आमच्या इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करा, आमच्या ऑफरचे डिझाईन सलग दोन दिवस आपल्या स्टोरीवर ठेवा, ती स्टोरी किमान पन्नास लोकांपर्यंत पोचलेली असावी आणि त्याचा स्क्रीनशॉट घेऊन शॉपमध्ये या. अशा अटी पूर्ण करणाऱ्या प्रथम एक हजार महिला ग्राहकांना गिफ्ट दिले जाणार असल्याचे जाहीर करण्यात आले होते. ऑफरमध्ये बावीस सप्टेंबरपासून सातारा शाखेत येणाऱ्या महिलांना एक ग्राम आपट्याचे पान व एक ग्राम सोन्याचा फॉर्मिंग गंठण मिळणार असल्याचे नमूद करण्यात आले होते. या अनोख्या ऑफरची जाहिरात पाहताच साताऱ्यासह जिल्ह्याबाहेरून हजारो महिलांनी दुकानदारांचा इंस्टाग्राम अकाउंट फॉलो केला. शेकडो महिलांनी स्टोरी टाकून त्यांचा स्क्रीनशॉट तयार ठेवला. परिणामी बावीस सप्टेंबर रोजी सकाळी सात वाजल्यापासून महिलांनी दुकानाबाहेर मोठी गर्दी केली. मात्र महिलांचा उत्साह निराशेत बदलला, कारण इतक्या मोठ्या गर्दीचे दडपण पाहून दुकानदाराने दुकानाला टाळे ठोकले आणि तेथून पळ काढला. सकाळी सातपासून दुपारी अडीचपर्यंत महिलांचा जमाव दुकानदाराबाहेर ठाण मांडून उभा होता. वेळ जसाजसा पुढे गेला तसतसा महिलांचा संताप वाढू लागला आणि त्यांनी दुकानदाराशी मोबाईलवरून संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण त्याचा मोबाईल बंद असल्यामुळे संवाद साधता आला नाही. महिलांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना संताप व्यक्त केला. त्यांनी म्हटले की, सोशल मीडिया वापर करून फ्री स्कीमच्या आमिषाने आम्हाला बोलावले. हजारो महिलांच्या भावनांशी खेळ करून मानसिक त्रास दिला. जर ऑफर पूर्ण करायची हिंमत नव्हती तर अशा स्कीम का जाहीर केल्या? दरम्यान प्रसारमाध्यमांनी दुकानदाराशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता त्याचा मोबाईल सतत बंद लागत होता. त्यामुळे त्याची प्रतिक्रिया मिळू शकली नाही. नक्कीच आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
बावीस September one gram jeweller Shweta jewellers यांनी आम्हाला बावीस सप्टेंबरला इथे बोलवलं होतं. वन ग्रॅमचं ते आम्हाला गिफ्ट देणार होते. त्यांनी आम्हाला स्टेटसला व्ह्यूज लावायला सांगितले होते. पन्नास व्ह्यूज झाल्यानंतर ते गिफ्ट देणार होते. आमचे सगळ्यांचे पन्नास व्ह्यूजपेक्षा जास्त झाले. आम्ही त्यांना व्हॉट्सअपला मेसेज पण केला. त्यांनी आम्हाला या टायमिंगला बोलवले, स्क्रीनशॉट घे घेऊन या मॅडम आणि तुमचा गिफ्ट घेऊन जावा. आम्ही सगळे स्क्रीनशॉट घेऊन आलेलो आहे, तरी पण त्यांनी आम्हाला दुकान बंद केलं आहे. आम्ही इथे बरेच तास झाला, दोन तीन तास झाला आम्ही इथे उभं आहे आणि ते अवेलेबल नाहीये. त्यांनी चक्क आमची फसवणूक केली आहे. सकाळपासून आम्ही त्यांना कॉलही करतोय, ते आमचे कॉल सुद्धा रिसीव्ह करत नाहीये. एवढ्या महिला आम्ही सगळे गाडी भाडं आम्ही घालवून आलेलो आहे. त्यांनी आम्हाला कमीत कमी गाडी भाडं तरी द्यावं, असं नाही ना. असेल तर तुम्ही हो म्हणावं. एखाद्याची फसवणूक एवढी करू नये. एवढ्या बायका आल्या, निम्म्या बायका यातल्या परत गेलेल्या आहेत.
आता झालं.
हा, मी पुण्यावरून आले. ह्यांनी ऑफर ठेवलेली एक ग्रॅमचं लोक बोलले स्टेटस तर ठेवा. पन्नास लोकांनी बघितले आणि त्याचा स्क्रीनशॉट काढून आम्हाला इंस्टाग्राम दोन दिवस पाठवा. ते आम्ही आता स्क्रीनशॉट त्यांना स्वतः व्हॉट्सअपला पाठवलेला आहे. त्यांनी आता दुकान बंद केले. वीस लेडीजला दिले.
म्हणजे एक हजार महिलांना देणार होत्या ना, मग वीस वीस तीस जणांना दिलं आणि पळून गेलं.
हा, एक हजार महिलांना देणार. हा, म्हणजे ऑफर ठेवली, हजार बायका येतील त्यांना भेटेल.
शॉप पण तुम्ही बघू शकता, शॉपला कुलूप आहे आणि इथे सगळ्या लेडीज एवढे आहेत.
हा, आणि आतमध्ये आतमध्ये बसलेले आहेत लोक शॉपमध्ये.